Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
नमस्कार, Sangava न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीसमोर पिंपरी या ठिकाणी. वाकडमधील काळा खडक या ठिकाणी जे काही रहिवासी आहेत काळा खडकचे, जवळजवळ गेली साठ वर्षापासून तिथले रहिवासी आहेत. सरकारने त्यांना त्या ठिकाणी इंदिरा आवास योजनेअंतर्गत भूखंड आणि घरं त्या ठिकाणी दिलेली आहेत. त्यांच्याकडे तसे डॉक्युमेंट्स आहेत. ज्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्थापन झाली नव्हती त्यापूर्वीपासून त्या ठिकाणी तिथं रहिवासी राहत आहेत काळा खडक या ठिकाणी. परंतु वेगवेगळ्या माध्यमातून आता रोड वायडिंगचं असेल किंवा एस आर ई असेल किंवा त्या ठिकाणी बिल्डर दार्जिनी धोरणं घेऊन पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्या ठिकाणी या लोकांना बेघर करण्याच्या भूमिकेमध्ये आहे, असं या ठिकाणी आंदोलकांचं म्हणणं आहे.
आजचं आंदोलन पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिका वाकड वाकडमधील काळा खडक या ठिकाणी रोड वाइंडिंग होणार आहे. महानगरपालिकेमध्ये जो काही विकास चालू आहे त्या विकासाला कोणत्याही नागरिकाचा विरोध नाही, परंतु यामध्ये जास्तीत जास्त लोकांना घरकुल मिळाले आहे. जास्तीत जास्त लोक ही चाळीस वर्षापासून राहत आहे, तर त्या लोकांचा पुनर्वसनाचा विचार महानगरपालिकेने, प्रशासनाने, सरकारने योग्य तो करायला हवा. त्यांना पक्क्या घरामध्ये घेऊन जायला हवं. पुनर्वसन करत असताना आता तिथं एस आर एचा प्रोजेक्ट चालू आहे, त्यामध्ये जर या रोड वाइंडिंगच्या घराचे जर पुनर्वसन करायचे झाले तर ते एस आर एचं संक्रमण शिबिर हे वादाच्या जागेमध्ये आहे. सदर जागा मालक बोंडवे यांनी रात्रीच एका वृत्तपत्राशी बोलताना सांगितले की जर माझ्या जागेवरती जर कोणी आलं वास्तव्यास, बिल्डर असन, प्रशासनाने मदत केलेली असो किंवा इतर झोपडीधारक आले असतील तर मी त्यांच्यावरती रितसर कोर्ट ऑफ कंटेंटनुसार गुन्हे दाखल करणार आहे. त्यामुळे ही सर्व लोक आज महानगरपालिका गेटवरती आलेली आहेत की साहेब, आमची लोक ही महानगरपालिकेचे नागरिक आहे, गेली चाळीस वर्ष आम्ही त्या ठिकाणी राहतोय. आज रोड वायडिंग आपण आणली, रोड हा आमच्या अगोदर नाही, आम्ही राहायला आल्यानंतरून रोड आहे. तर आमचं तुम्ही योग्य तो पुनर्वसन करावं, आम्हाला पक्क्या घरात रूपांतर करावं, आम्हाला घरकुल इंदिरा आवास योजनेअंतर्गत घर मिळालं आहे. जर आज तुम्ही इंदिरा आवास योजनेचा जर विचार केला तर महाराष्ट्र सरकार हे एक गुंठ्यामध्ये पंचवीस लाख रुपये, बारा लाख रुपये विविध एरियानुसार देते, तर त्यामध्ये कमीत कमी आप आठशे स्क्वेअर फीट बांधकाम करू शकता. तर ह्या रोड वाइंडिंग मधल्या घरांना आठशे स्क्वेअर फीट घरं मिळावीत ही प्रमुख मागणी आज आम्ही या ठिकाणी घेऊन बसलेलो आहोत. त्यामुळे प्रशासनाने याचा विचार करावा आणि या रोड वाइंडिंगच्या लोकांना मूळ घरं मिळावीत, पक्की घरं मिळावीत या ठिकाणी प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे. आणि ती घरं मिळत नाही, प्रशासन आम्हाला लेखी देत नाही, तोपर्यंत आम्ही रोड वाइंडिंग होऊन देणार नाही.
नोटीस काय म्हणून आली आहे तुम्हाला?
नोटीसचा उल्लेख जर केला तर या ठिकाणी चोवीस तासाची नोटीस आलेली आहे. आज आपण पाहताय तर पावसाळा आहे. पावसाळ्याच्या असणाऱ्या या महिन्यांमध्ये कुठेही कारवाई होत नाही, कारण का अन्न वस्त्र निवारा याचा प्रश्न निर्माण होतो. लहान मुलं आमची शाळेमध्ये जातात, आमचा जॉब आहे, आम्ही लोकांची धुनी भांडी करायला जातात घरातली लोक. या ठिकाणी गोरगरीब लोक राहतात सर, I T सेक्टरवाली लोक राहत नाही. जर आज आमची घरं रोड वाइंडिंग मध्ये तोडली तर आम्ही राहायचं कुठं? तर मी या प्रशासनाला ठाणून सांगन, तुमची महानगरपालिका उघडी करून द्या आम्हाला राहायला, आमच्या जेवणाची सोय करा, आमच्या लहान मुलांच्या शाळेची सोय करा, त्यानंतरून आमची घरं पाडा.
नोटीस किती तारखेला आली? नोटीस आल्यानंतर तुम्ही काही पाठपुरावा केला का त्या?
नोटीस शुक्रवारी आली. संबंधित महानगरपालिका अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, उपायुक्त मनोज लोणकर सरांशी बोललेलो आहे. सर हे प्रभाग अधिकाऱ्यावरती ढकलतायत, प्रभाग अधिकारी उपायुक्तावरती ढकलतायत. हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे. याचं त्याच्यावरती टाकणं, त्याच्यावरती टाकणं या गोष्टी यांच्या चालू आहेत. नागरिकांवरती अन्याय होतोय हा प्रश्न प्रामुख्याने आहे. त्यांना घरं भेटायला हवी. जर महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना घरकुल देतोय, जर त्यांची घरकुल मध्ये नावं आहेत तर त्यांना घर का नाही हा प्रश्न प्रामुख्याने आहे. आम्ही विकासाच्या विरोधात नाही. रोड वाइंडिंग तुम्हाला करायची तर करा, पण या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक नागरिकाला आठशे स्क्वेअर फीटचं घर आपण दिलं पाहिजे.
ब्याऐंशी सालापासून ब्याऐंशी ऐंशी सालापासून तिथं राहतोय. नगरपालिकेने आहे, ग्रामपंचायत वाकड ग्रामपंचायतनी इंदिरा आवास योजनेच्या अंतर्गत आम्हाला तिथं घरं दिलेली आहेत. रोड वाय रोड तिथं आत नव्हता आणि आम्हाला प्रशासनाने नोटीस असं पाठवलंय की तुम्ही तिथं अतिक्रमण केले म्हणून, अतिक्रमण करून चोवीस तासाच्या आत घर खाली करा म्हणून सांगितलंय. आणि आता आम्हाला सांगतोय की बिल्डर जो तिथं बिल्डर आहे त्या बिल्डरने जिथं पुनर्वसन केलंय किवळ्याला तिथं पत्राशेडमध्ये जा म्हणून सांगतायत. आणि
इंदिरा आवासच्या अंतर्गत तिथे तुम्हाला घर मिळाले आहेत, भूखंड मिळाला होता की घर मिळाले?
नाही, घरं बांधून मिळालेली, घरं बांधून मिळालेली, पक्की घरं बांधून मिळालेली आहेत.
घर बांधून पक्की घर आहेत का? त्याचे डॉक्युमेंट आहे का तुमच्याकडे?
हो, डॉक्युमेंट आठाचे उतारे आहेत, सात बारे आहेत आमच्याकडे. आठाचे उतारे सात बारे आमच्याकडे आहेत. आम्ही ग्रामपंचायतच्या टॅक्स भरलेल्या पावत्या आहेत, नगरपालिकेच्या टॅक्स भरलेल्या पावत्या आहेत.
आता कारण काय दिलं? रोड वायडिंगचं दिलंय का डीपीचं आहे?
नाही नाही नाही, बीआरटी रोड म्हणतायत. त्यांचं म्हणणं आहे की बीआरटी बीआरटी साठी रोड वायडिंग करायची आणि आमच्या वस्तीच्या साईडला प्रशासनाने रोड जास्त केलेला आहे. जी मालकी हक्काची जागा होती त्या साईडला रोड कमी केलाय आणि बरोबर झोपडपट्टी वसाहत आमची आहे त्या वसाहतीच्या बाजूला प्रशासनाने रोड जास्त वाढवलेला आहे त्या साईडला, की जास्तीत जास्त घरी जावं म्हणून.
आता हे सरकारने तुम्हाला इंदिरा आवास अंतर्गत घरं दिलेले आहेत, तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत, पक्की घरं दिलेली आहेत. मग आता ही जी नोटीस आलेली आहे ती जर का कारवाई होत असेल तर तुमच्या घरांचं पुढं काय, तुमचं काय भूमिका आहे?
आमचं रोड वायडिंगला विरोध नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की सरकारने या प्रशासनाने आमचं पक्क्या घरामध्ये स्थलांतर करावी आणि नंतर आमचं घर पाडावे.
आधी स्थलांतर
आधी स्थलांतर करावे आणि नंतर घर पाडावी. आमचं काहीच म्हणणं नाहीये. रोड वायडिंगला आमचा विरोध नाहीये, विकासाला विरोध नाहीये.
स्थलांतर जे आहे ते म्हणतात की रावेतलं कुठं पत्रा शेड आहे तिकडे जावा. तुम्ही तिथं जायला तयार आहेत का पक्कीच घरं पाहिजे?
नाही नाही, तिथं आम्ही जाणार कसे, कारण त्या जागेवरती ऑलरेडी स्टे हायकोर्टाचा स्टे आहे. जागा जागा मालकाचा कोर्टावरती स्टे आहे. त्यांचं म्हणणं आहे की जे आता कालच त्यांनी न्यूज पाठवलेली आहे की जिथं जे लोक येतील त्यांच्यावर मी फौजदारी गुन्हे दाखल करू म्हणून, कोर्टाचा हायकोर्टाचा अपमान केला म्हणून.
महानगरपालिका अशी चुकीची जागा कसं काय दाखवते?
ते आता आम्हाला कसं कळणार, ते कसं कळणार आम्हाला? महानगरपालिका आम्हाला फक्त नोटीस दिलंय आणि कुठं जायचं काय जायचं ते काय सांगितलेलं नाहीये की तुम्ही चोवीस तासात घर खाली करा म्हणून सांगता येते. सगळी लोक हे बाया महिला वगैरे आजारी पडल्यात, काय काही दवाखान्यात ऍडमिट केले, लोकांनी धास्ती घेतली.
भरपूर दिवस झाला आम्ही राहतोय इथे, एकोणीसशे सालीपासून राहतोय आणि आम्ही कामधंदा धुण्या भांड्यांची कामं करतोय. उठलं की सुटलं ताबा पावती करा, सह्या करा आणि आम्हाला हे करा ते करा म्हणून धमकी द्यायचं. डायरेक्ट त्याचं ना तिथं आम्ही बांधून देतो म्हणून असं नाही काय नाही, यायचं की आपलं खाली करा नाही तर बुलडोजर लावणार असं बोलतात आम्हाला. मग काय करायचं सर आम्ही, सांगा तुम्ही.
काय त्याचा पाठपुरावा तुम्ही
काय नाही का आमच्याकडे आहेत ना, आमच्याकडे घरपट्टी आहे, आमच्याकडे नळपट्टी आहे, हा हा सगळे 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 आहेत.
आतापर्यंत घेतले घर सगळं?
आतापर्यंत किती एकोणीसशे सालीपासून आहे ती, मग आतापर्यंत आहे ते तर मग उगाच राहिलो का आम्ही? पन्नास साठ वर्ष झाले एवढे. मग आता हे मधूनच कुठून आलं नाही सरकार नाही काय आपला बिल्डर, मग काय करायचं त्याला आम्ही, सांगा तुम्ही. त्याच्यामुळे आम्ही ना घाबरून आमचं अन्न पाणी सुटलंय, सगळं खाणं पिणं असं घाबरतो आम्ही. रात्रीचं काय होतंय काय नाही, येत्यात अचानकच येत्यात आणि असं धमकावतात.
त्यांनी जर तुम्हाला आता घर नाही दिलं तर तुम्ही पुढे काय करणार?
काय करणार म्हणजे आम्ही पाडूनच देणार नाही आणि आमच्या जागा आम्ही हलूनच देणार नाही. आम्ही उठायचंच नाही, आम्हाला उठायचंच नाही, त्याचं कुरूपच नाही काय तर तो कुठला आहे काय आहे आम्हाला त्याचा तपासच माहित नाही. नुसतं पैशाचा लालच दाखवतो, सह्या करतो, झोपडपट्टीतलीच माणसं घेतो, झोपडपट्टीतले सगळे वापर करतो, बाहेरचा माणूस कोणच नाही, फक्त बिल्डर. तो बिल्डर अजून तसं काळा आहे का पांढरा आहे त्याला ते सुद्धा आम्ही मला माहित नाही, पण नुसतंच धमका उठवतोय तो सगळीकडेच. काय करणार आम्ही गरीब लोक, काय करणार? एवढे वर्ष कुठं लपून बसला होता तो, आताच कसं काय उगवला तो? साठ वर्षापूर्वी लोकांची खरकटे काढून आम्ही घर करून घेतले.
चिखलात मातीत राहून आम्ही इकडचं तिकडचं गोळा करून शरण आम्ही घर बांधलं. आणि आता काय करायचं? पाणी पाण्यासाठी आम्ही भिका मागायचो, पाणी सुद्धा आम्ही डोक्यावर ना किती लांबून लांबून आणायचो पाणी. लाईटीची सोय नव्हती, पाण्याची सोय नव्हती. फक्त पंधरा फूट रोड होता तिथं. जेव्हा आम्हाला कळत होतं ना, माझी सासू सासरे होती तर पंधरा फूटचा रोड होता. मग आता पंधराच्या फुटाच्या ठिकाणी पस्तीस चाळीस फूट झाला. मग आता अजून किती फूट पाहिजे रोड? अजून किती फूट पाहिजे? हा, आमची लेकरं इथं लहानाची मोठी झाली, सगळे आमचं लहानाची मोठं झालं, आमचा जन्मच इथं गेलाय.
लाईट बंद करते.
मुद्दाम लाईट बंद करणार, मुद्दाम पाणी पाणी करणार.
चालू आहे सध्या आम्हाला तो त्रास. म्हणजे कशासाठी गुंड प्रवृत्तीचे लोक येतात, अ, पावती करा असे महानगरपालिकेचे नाव पुढे घालतेत आणि बिल्डर लोक हे करते.
तुम्हाला आता नोटीस बिल्डर
त्यांना भेटायचं आतल्या आत.
हा, पूर्वी नव्हतं, पण आता सध्या भरपूर दहशत निर्माण केली त्यांनी. आम्ही घरी नसलो तरी मुलांना काय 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 बोलायचं.
ऐंशी सालापासून राहतो आम्ही तिथं. तर आता ते ग्रामपंचायत होतं, इतकं भयानक गाव होतं ते, उभं राहायला सुद्धा भीती वाटत होती आम्हाला. आता आमचे साठ साठ वर्ष झाले तिथं, चाळीस वय आहे माझं आता चालू. आणि आता कुणी पण येतंय आणि जागा खाली करा, नाही तर बुलडोजर लावन, ताबा पावती करा, नाहीतर तुम्हाला उद्या तिकडं नाही भेटणार, इकडं नाही भेटणार, नाहीतर मग तुमच्या घरावर आम्ही बुलडोजर घालू, सामान पण काढू देणार नाही, असे बोलायला लागले. आ, दोन दिवसांनी नोटीस येते, दोन दिवसांनी नोटीस येते. असं कसं नोटीस यायला लागलं आम्हाला?
काय नोटीस येते?
घर घर खाली करा, घर खाली, जागा खाली करून द्या आम्हाला, नाहीतर आम्ही सामानासकट बुलडोजर घालू, असे भेव दाखवतात आम्हाला. आमच्या बायका जेवण करा, कुणी स्वयंपाक करा, कुणाचं कामावर लक्ष नाही, लेकरांवर लक्ष नाही, कुणी शाळेत जायना पोरं, कुणी काय नाही, सगळे असे ते असे खडक बसून आहे आमच्या इथं. मग आता नेमकं याच्यावर काय करायचं ते तुम्ही सांगा. कारण का आता आम्हाला याचं काहीतरी निवारण पाहिजे, पुनर्वसन पाहिजे आमच्या लोकांना. आम्ही बिल्डिंग मध्ये राहू शकत नाही, आम्ही पंधरा हजार भाडं भरू शकत नाही, आम्ही धुणं भांडी करणारे बायका आहेत, आम्हाला घरकाम करतो आम्ही, धुणं भांडी करतो आम्ही. आमच्या बायका या ना, या सगळ्या धुणं भांड्यावाल्या बायका आहेत आमच्या. यांना काय कुणाच्या बँकेत अकाउंट नाही, यांची मुलं बिलं सगळे गरीब आहेत. कुणी यांच्या म्हणजे आमच्या नगरपालिकेत कामाला कुणी नाही, आम्ही सगळे गरीब आहेत. ही सगळी जी आमची माणसं काही पण फळं एक, भाज्या एक, कुणी काही एक असं करून आम्ही खातो. त्याच्यात पण हे लोक येतात, चार दिवसांनी येतात, नोटीस दाराला लावतात, निघून जातात. मग हे आमच्या बायका जेवण करत नाही, सगळ्या उपाशी बायका. जसं जसं तसं कळलंय तेव्हापासून आमच्या घरी कुणी चूल पेटवली नाही.
तुमचा रोष पालिकेवर आहे का बिल्डरवर आहे?
हा, आमचं आमचा रोष बिल्डरवर पण आहे आणि आमचं पालिकेने निवारण करावा. आमच्या दोन्हीकडे पण आम्हाला दोन्हींना भांडायचे, कारण का आता आम्हाला स्वतःच पाहिजे. आम्ही काय म्हणत नाही की आम्हाला लगेच मोठं द्या. जिथं आम्ही राहतो अर्ध पाडा, अर्ध्यात घर उभी करा, आम्हाला तिथं टाका, पत्र शेडला टाका, आम्ही तिथं राहतो. पण आम्ही दुसरीकडे कुठं तिथून जाणार आहे? आमच्या अंगावर गाड्या घाला, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला काही करा, पण आम्ही वाकड सोडणार नाही.
मावशी, ही तुमची पक्की घरात आहे ना? पक्की घर असताना पत्रा शेड मध्ये टाकायची तुम्ही भूमिका घेताय, पत्रा शेड मध्ये राहणार का तुम्ही?
कारण का तर ज्या जवळ आमची बिल्डिंगचं घर बनत नाही तवर आम्ही राहू. हा, ज्या वेळेस आम्हाला तुम्ही हक्काने चाव्या द्याल त्यावेळेस आम्ही जाऊ, पण तवर आम्ही वाकडलं. माझी आखी जवानी, माझं लग्न, माझ्या लेकरांचे, माझं पोरग तिथं वारले, त्याच्यामुळे मी तिथून सोडून जाऊ शकत नाही. कुणीच नाही जाणार. आम्हाला कुठे जाण्याची ताकदच नाही. आम्ही पैसे भरू शकत नाही, आम्ही भाडं कुठं भरू शकत नाही. आम्हाला आम्ही लय तर लय आम्ही पाच हजार रुपये महिना धुणं भांड्यात कमवतो, त्याच्यात घराचं भाडं भरणार का आम्ही खाणार? उद्या जर आम्ही आजारी पडलो ना तर आम्हाला इंजेक्शन मारायला पैसे नाहीये, आमच्या बायकांना नाहीत. आम्ही काय करणार? कोण देणार आहे का? बिल्डर येतो का आम्हाला कधी राशन घेऊन, कधी काय घेऊन येतो? नोटीस लावतो, जातो. आणि नोटीस आम्ही संध्याकाळी आल्यावर कळतंय आमच्या घराला नोटीस लावले म्हणून. तर आम्हाला काय माहिती पडत नाही. घरी कुणी नसतं आमच्या, सगळ्या बाया सकाळी जातात, संध्याकाळी आठला घरी येतात. मग हे सगळे यांच्या मनाने येतात, दहशत करतात, आम्हाला घाबरवतात. आता ह्या बायका बघा यांच्या चेहऱ्यांकडे कशा बायका आहेत ह्या घाबरणाऱ्या. चार दिवस झालं कोणत्या बाईनी चूल पेटवली नाही, सगळ्या उपाशी बायका आहेत आमच्या. जसं आम्हाला कळलंय की बुलडोजर सोमवारी येणार आहे तेव्हापासून, त्याच्यासाठी आमची विनंती विनंती लय मोठी विनंती आहे की आमचं काहीतरी निवारण करा, तेव्हाच आम्हाला तिथून काढा. तर नाही तर आम्ही तिथून कुठं हलणार नाही. तुम्हाला गोळ्या घालायच्यात घाला, आमच्या गाडी घालायचे घाला, काय करायचे ते करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
काय तुमची भूमिका काय असेल नेमकं आता पुढे?
भूमिका सांगा तुमची काय, या भूमिका घ्या.
रोड वाइंडिंग मध्ये जी जाणारी घरे त्यांना सरकारी नियमानुसार आठशे स्क्वेअर फूटचं घर मिळालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्या रोडमधील घर जोपर्यंत मिळत नाही, प्रशासन आम्हाला जोपर्यंत ग्वाही देत नाही की बाबा आम्ही तुम्हाला घर देतो तोपर्यंत रोड वाइंडिंग करत नाही, किंवा प्रशासनाने जर नाही ऐकलं तर भारतीय संविधानाने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारानुसार आमची पुढील पावलं ठोस असतील, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आंदोलकांचं म्हणणं आहे की तुम्हाला विकास जर करायचा असेल तर विकास करा, विकासाला किंवा डेव्हलपमेंटला आमचा विरोध नाही, परंतु हे डेव्हलपमेंट करीत असताना सध्या परिस्थिती पहा, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये बिल्डराची माणसं थेट येत आहेत, तिथल्या स्थानिक नागरिकांना धमकावायत धमकावत आहेत की घरं खाली करा. त्याचबरोबर प्रशासनाची माणसं जात आहेत रात्री अपरात्री, मुलं असताना, वयोवृद्ध असताना, आणि त्या ठिकाणी सांगतायत की घरं खाली करा. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्यांना नोटीस दिलेली आहे घरं खाली करण्यासाठी. रोड वायडिंगचा रस्ता त्या ठिकाणून जातोय असं या ठिकाणी आंदोलकांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. पण हे रो रोड वायडिंग होत असताना पलीकडच्या बाजूनी खाजगी जागा असून तिथं कमी रोड वायडिंग केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी हे लोक रहिवासी राहत आहेत गेल्या साठ वर्षापासून, सरकारने त्यांना भूखंड दिलेले आहे, सरकारने त्यांना पक्की घरं दिलेली आहेत, इंदिरा आवासचं त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहे. या बाजूला जी लोक राहत आहेत त्या बाजूनी जास्तीचं रोड रोड वायडिंग केलेलं आहे. पुन्हा एकदा खाजगी किंवा बिल्डर दार्जिन्या धोरणांसाठी हे सगळे प्रकार चाललेले आहेत. बिल्डर आणि प्रशासनात बसलेले अधिकारी यांची साठे लोटे आहेत आणि या साठ्या लोट्यामधून प्रचंड प्रमाणात आर्थिक हितासाठी ही अशी गोष्ट केली जात आहे असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. स्थानिक नागरिकांनी आता आपल्याला Sangava न्यूजला बाईट दिलेल्या आहेत. यामध्ये त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की विकासाला आमचा विरोध नाही, तुम्हाला विकास करायचा तर करा, अगोदर आमचं कायद्याने पुनर्वसन करा, पुनर्वसन केल्यानंतरच आम्ही घरं खाली करतो आणि पुनर्वसन तुम्ही पत्रा शेडमध्ये करणार आहात की पक्क्या घरामध्ये करणार आहात त्याचं देखील आश्वासन द्या. जोपर्यंत पक्क्या घराचं आश्वासन तुम्ही देत नाही तोपर्यंत आम्ही घरं खाली करणार नाही. पक्की घरं तुमची उभी राहत असताना, बिल्डिंग उभी राहत असताना ज्या बिल्डिंगमध्ये, ज्या पक्क्या घरांमध्ये तुम्ही स्थानिकांचं इथल्या पुनर्वसन करणार आहात तोपर्यंत पत्रा शेडमध्ये देखील राहण्याची तयारी आहे, पण तसं आम्हाला लेखी आश्वासन द्या आणि आमचं पुनर्वसन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही कारवाई करू देणार नाहीत. काही लोकांनी बाईटमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला गोळ्या घाला, आमच्या अंगावर गाड्या घाला, नाहीतर बुलडोजर घाला, तरी देखील आम्ही हटणार नाही. आम्हाला प्रशासनाने लेखी आश्वासन द्यावं आणि पावसाळा असताना या ठिकाणी तुम्ही अजिबात आमच्यावर कारवाई करू नका अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतलेली आहे. Sangava न्यूज साठी पिंपरी चिंचवड पुण्यावरून विनय सोनवणे. Sangava न्यूज नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला सांगावा जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. सांगावा मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती सांगावा न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. सांगावा मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय सांगावा मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा. पाहत रहा सांगावा.